समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. चॅलेंजर्स ग्रुपच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या कृष्णाकाठ प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेमध्ये मार्दवी जिमखाना मायणी संघाने विजेतेपद पटकावले. त्यांना डॉक्टर पतंगराव कदम स्मृतिचषक आणि रोख 77,777 रुपयांचे बक्षीस मिळाले. दुसरा क्रमांक कर्णवीर केसरी प्रतिष्ठान कडेगाव या संघाने पटकावला. त्यांना रोख 55,555 आणि डॉक्टर पतंगराव कदम स्मृतिचषक देण्यात आला. बक्षीस वितरण समारंभाचे प्रमुख पाहुणे म्हणून माजी मंत्री व विद्यमान आमदार डॉक्टर विश्वजित कदम उपस्थित होते. स्पर्धेचे हे 30वे वर्ष तर लीगचे 8वे वर्ष आहे. अंतिम सामन्याची सुरुवात राष्ट्रगीत आणि राज्यगीताने झाली. माजी मंत्री स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम यांना यावेळी अभिनव पद्धतीने नृत्याविष्काराने अभिवादन करण्यात आले. प्रथम फलंदाजी करताना मार्दवी जिमखाना मायणी संघाने निर्धारित 6 षटकांमध्ये तडाखेबंद 97 धावा केल्या. शुभम कदम याने 16 चेंडूत 49 धावांची खेळी केली आणि त्याला लखन सकट याने 21 धावा करत मोलाची साथ दिली. उत्तरादाखल खेळताना कडेगाव संघ मायणी संघाच्या तिखट माऱ्यासमोर पूर्णपणे ढेपाळला. कर्णधार विश्वजित गरुड 19 आणि संग्राम कदम 13 यांनी थोडाफार प्रतिकार केला. निर्धारित 6 षटकांमध्ये कडेगाव संघाने 57 धावा केल्या. 40 धावांनी विजय मिळवत मायणी संघाने विजेतेपदाला गवसणी घातली. लखन सकट याने 4 बळी मिळवले. तिसरा क्रमांक आदिमाया त्रिने स्पोर्ट्स कराड संघाने पटकावला. त्यांना 22,222 रुपये आणि डॉक्टर पतंगराव कदम स्मृतिचषक देण्यात आला. चतुर्थ क्रमांक विश्वजित युथ फाउंडेशन कवठे महांकाळ संघाने मिळवला. त्यांनाही 22,222 रुपये देण्यात आले. सामना संपल्यानंतर लगेचच बक्षीस वितरण समारंभ घेण्यात आला. बक्षीस वितरण समारंभासाठी राज्यमंत्री विश्वजित कदम यांनी संयोजकांना, विजयी संघांना शुभेच्छा दिल्या. अनेक चॅलेंजर्स ग्रुपच्या विविध उपक्रमांना यापुढेही मदत करण्याची ग्वाही दिली. बक्षीस वितरण समारंभासाठी माजी जिल्हा परिषद सदस्य संग्राम पाटील, बाळासो मोहिते, चंद्रकांत पाटील, विलास पाटील, बीडी पाटील, बाळासाहेब मोरे, बाबासो मोहिते, विजय कांबळे, व्यापारी एकता असोसिएशनचे सर्व संचालक उपस्थित होते. अंतिम सामना ड्रोन कॅमेऱ्याने शूटिंग करण्यात आला. सामना पाहण्यासाठी सुमारे 10,000 प्रेक्षक उपस्थित होते. प्रेक्षकांना सामना पाहता यावा यासाठी मोठ्या स्क्रीनचीही व्यवस्था करण्यात आली होती. सर्वच सामने पृथ्वीराज लाईव्हच्या माध्यमातून यूट्यूबवरून थेट प्रक्षेपित करण्यात आले. सामन्याचे पंच म्हणून विशाल नाईक, अजित जगताप, संदीप मोटकटे, सचिन साठे आणि विशाल गुरव यांनी काम पाहिले. समालोचनाची जबाबदारी प्रवीण मोहिते यांनी सांभाळली. गुणलेखक म्हणून महेश कानिटकर यांनी काम पाहिले. स्पर्धेमध्ये मॅन ऑफ the सिरीजसाठी असलेला मायक्रो ओव्हन मायणी संघाच्या लखन सकट याने मिळवला. मॅन ऑफ the मॅचसाठी असलेल्या वॉटर प्युरिफायरचा मानकरी मायणी संघाचा शुभम कदम ठरला.
सर्वोत्कृष्ट गोलंदाज गार्डी संघाचा अक्षय थोरात आणि सर्वोत्कृष्ट फलंदाज मायणी संघाचा शुभम कदम हे खेळाडू ठरले. सर्वाधिक षटकारासाठी असलेले चांदीचे कडे संदीप मकवाना याने मिळवले. उदयोन्मुख खेळाडूंसाठी असलेले क्रिकेटचे किट कवठे महांकाळ संघाच्या प्रतीक पवार याला देण्यात आले. इतर वैयक्तिक बक्षिसे अशी: उत्कृष्ट क्षेत्ररक्षक सुरेश मोहिते, गार्डी; उत्कृष्ट यष्टीरक्षक जिलानी शेख, कराड; सर्वोत्कृष्ट कर्णधार इंजमाम नायकवडी, सांगली; शिस्तबद्ध संघ जय शिवराय, वाळवा; उत्कृष्ट झेल रोहित जाधव, भिलवडी स्टेशन; स्पर्धेतील इम्पॅक्ट खेळाडू सुरेश कांबळे, कवठे महांकाळ. दरम्यान या स्पर्धेदरम्यानचे काही अविस्मरणीय क्षण असे होते. चॅलेंजर्सच्या प्रत्येक खेळाडूला गणवेश होता. प्रत्येक खेळाडूच्या गणवेशावर खेळाडूच्या आईचे नाव प्राधान्यक्रमाने लिहून आईचाही सन्मान करण्यात आला. चॅलेंजर्सच्या वतीने विश्वजित कदम यांनाही त्यांच्या आई वडिलांच्या नावाचा उल्लेख असणारा गणवेश देण्यात आला. वैयक्तिक बक्षिसांमध्ये micro oven, water purifier, geyser, mixer grinder, bread toaster, table fan अशी घरात वापरण्यात येणारी बक्षिसे होती. घरच्यांकडून खेळाडूंना पाठिंबा मिळावा यासाठी अशी बक्षिसे ठेवण्यात आली होती. या स्पर्धेचे दररोज थेट प्रक्षेपण सुरू होते. याचबरोबर आंतरराष्ट्रीय सामन्यांप्रमाणे पंचांच्या निर्णयाविरोधात दाद मागण्यासाठी रिव्ह्यू घेण्याचीही व्यवस्था केली होती. मैदानाच्या बाहेर झेल घेणाऱ्या प्रत्येक प्रेक्षकांनाही बक्षिसे देण्यात येत होती. स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम यांना चॅलेंजर्सच्या खेळाडूंनी मानवंदना देताना साहेबांच्या चेहऱ्याचा मुखवटा परिधान केला होता. याचबरोबर हेमंत रकटे यांच्या मार्गदर्शनाखाली नृत्य अकॅडमीने नृत्याविष्काराने स्वर्गीय पतंगराव कदम यांना अभिवादन केले. यावेळी अनेकांना आपले अश्रू आवरता आले नाहीत. मैदानावर प्रेक्षकांची उपस्थिती प्रचंड होती. ती शक्यता लक्षात घेऊन त्यांच्या बैठकीसाठी मोठ्या गॅलरीची व्यवस्था करण्यात आली होती.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.